आज आपण एक पत्त्यांची जादू शिकूया. पत्ते पिसून घेऊ आणि त्यातील वरचे 16 पत्ते घेऊ. अर्थातच पत्ते कसेही पिसले असल्यामुळे कोणतेही 16 पत्ते आपण घेतले आहेत. जोकर घ्यायचा असेल तर एकच जोकर आपण घ्यायचा आहे, कारण आपल्याला 2 सारखे पत्ते नको आहेत. 16 पत्ते 4 बाय 4 असे मांडून घेऊया. त्यात जादूचे वर्णन करताना पाने लिहिताना किलवर दुर्रीसाठी मी की 2 लिहीन, ब रा म्हणजे बदाम राजा असे लिहिणार आहे. राणीसाठी राणी लिहीन, तसेच इस्पिक ई आणि चौकटसाठी चौ. वर दाखवल्याप्रमाणे आपण 4 रांगा आणि 4 ओळीत पत्ते मांडले आहेत. ओळ म्हणजे उभे असलेले चौकोन आणि रांग म्हणजे आडवे असलेले चौकोन. भिडूला एक पान निवडायला सांगा. त्याने ते मनातच धरायचे आहे, म्हणजे कोणालाही सांगायचे नाही. अर्थातच आपण ते पान जादूने ओळखणार आहोत. त्यासाठी 2च प्रश्न विचारणार आहोत आणि गंमत म्हणजे दोन्ही वेळेला एकच प्रश्न विचारणार आहोत. त्या उत्तरावरून आपण त्याला त्याच्या मनातले पान बरोबर सांगणार आहोत. आहे की नाही जादू? 4 उभ्या ओळी आणि 4 आडव्या रांगा याप्रमाणे मांडले आणि तो शेखरला म्हणाला,
एक पान निवड आणि कागदावर लिही.
ठीक आहे.
ओळ म्हणजे उभे असलेले चौकोन. कैलासने त्याला विचारले,
आता उभ्या असलेल्या रांगांपैकी तुझं पान कोणत्या रांगेत आहे?
ह्या.
समजा मित्राने बदाम 8 हा पत्ता मनात धरला आहे. तो सांगेल,
दुसऱ्या ओळीत पान आहे.
मग आपण पाने गोळा करणार आहोत अगदी पद्धतशीरपणे. पहिल्यांदा पहिली रांग डावीकडून उजवीकडे, मग दुसरी रांग डावीकडून उजवीकडे गोळा करून पहिल्या गठ्ठ्याखाली ठेवायची. नंतर तिसरी रांग याच प्रकारे डावीकडून उजवीकडे गोळा करून त्या गठ्ठ्याखाली ठेवायची. मग चौथी रांगही त्याच पद्धतीने गोळा करून सगळ्यात खाली ठेवायची. आता तयार झालेल्या गटातील पाने 4 बाय 4 अशा रचनेत मांडायची.
पहिली 4 पाने पहिल्या ओळीत वरून खाली, मग पुढची 4 पाने दुसऱ्या ओळीत वरून खाली, मग पुढची 4 तिसऱ्या ओळीत वरून खाली, तसेच चौथ्या ओळीत सुद्धा याच प्रकारे पाने मांडायची आणि परत भिडूला तोच प्रश्न विचारायचा.
आता तुझं पान या ओळींपैकी कोणत्या ओळीमध्ये आहे?
माझं पान चौथ्या ओळीत आहे.
ठीक आहे. तुझं पान इस्पिकचा एक्का आहे.
अगदी बरोबर. कसं केलंस?
फक्त दोनदा तोच प्रश्न विचारून मनात धरलेला पत्ता शोधणे म्हणजे सॉलिड जादू नाही का? तुम्ही पण ही जादू करून बघा आणि सांगा असे कसे ओळखता येते ते. पत्त्याच्या खेळाचे नीट निरीक्षण केल्यास काय काय आणि कोणत्या क्रमाने गोष्टी घडल्या ते लक्षात घ्या. कैलास म्हणाला.
हो रे, मी परत एकदा ओळखून दाखवतो.
चालेल.
त्याने पुन्हा एकदा 16 पत्ते 4 उभ्या ओळी आणि 4 आडव्या रांगा याप्रमाणे मांडले. आणि तो शेखरला म्हणाला.
आता या पानांमधलं एक पान निवड
कैलास म्हणाला.
निवडलं.
आणि परत कागदावर लिही.
शेखरने त्याप्रमाणे मनात धरलेले पान कागदावर लिहून ठेवले. आता परत एकदा कैलासने त्याला विचारले.
आता तू निवडलेले पान कोणत्या ओळीत आहे?
पहिल्या.
ठीक.
कैलासने पुन्हा एकदा वरील प्रमाणेच पत्ते उचलले आणि पुन्हा मांडले. त्याने परत एकदा शेखरला विचारले.
आता तू निवडलेले पान आडव्या कोणत्या ओळीत आहे?
चौथ्या.
तुझा पत्ता आहे किलवर 6.
अरे बरोबर. कसं ओळखलंस?
तू तर खरंच जादू केलीस. कसं ओळखलंस तू? आपण काय शिकलो? सारणीतील कोणत्याही चौकोनाचे सारणीतील स्थान त्या चौकोनाची आडवी रांग आणि उभी ओळ यांच्या क्रमांकावरून निश्चित करता येते. या तत्वावर आधारित ही जादू आहे. स्वाध्याय. 25 पत्ते 5 गुणिले 5 सारणीत मांडून याच पद्धतीने पत्ता ओळखा.